वांगं कोणी कोणी खाल्ले ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर चला आपण साधी सिंपल भाजी बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे गावाकडं वांगं जास्त खात नाही आहे, कारण की गावाकडं ह्याला काटेरी वांगंच खातात आणि हे बिना काट्याचं वांगं असतं. मी चिरताना नाही दाखवलं तुम्हाला, पण अशा प्रकारे हे वांगं असतं. तर मी फक्त आणि फक्त हळ हळद आणि मीठ मध्येच बनवणार आहे. ह्याच्यामध्ये आपण बटाटे पण टाकू शकतो, पण हे वांगे खूप आहेत, तर कमीत कमी आठ दहा आहेत आणि दोघांसाठी खूप होतात, म्हणून मी असे बनवणार आहे. तर चला जाणून घेऊया आपण रेसिपी याची. खूप सुंदर भाजी लागते फुलक्याबरोबर. इथे आपण तेल घेतलेलं आहे. तर तुम्ही म्हणताल हे तेलात काय आहे, तर रात्री बटाट्याचा चिवडा बनवला होता म्हणून हे तेल त्याचं खरकटं आहे. तर ॲक्च्युली आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये जिरे टाकणार आहोत. तर हे बघू शकता, जिरे आपले टाकून झालेले आहेत. आपल्याला छानपैकी ते तडतडून द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला हळद पण टाकायची. हळद पण आपली टाकून झालेले आहे, हे बघू शकता. त्याचबरोबर आपल्याला वांगे टाकायचे आहे आणि आपल्याला ताट पालथं घालायचं आहे. आपल्याला हे छानपैकी हलवून घ्यायचं. कमी गॅसवर ह्याला वाफवून द्यायचं. वांग्यांचा कलर बघा कसा झालेला आहे. आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. हे बघू शकता कसे शिजल्यात. लय लवकर वांगे शिजतात हे, हे बघू शकता. त्याच्यामध्ये आता मीठ टाकले तर एकदम नरम आणि एकदम छान होतात. ह्याच्यामध्ये आपल्याला काही टाकायची गरज नसते. तर हे फुलक्याबरोबर चपातीबरोबर खूप छान लागतात. तर मला तर खूप आवडतात, म्हणून मी अशा प्रकारे बनवलेले आहेत. तुम्ही पण तुमच्या घरी असे बनवा. फायनल डिश तयार झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार तुम्ही थोडीशी मिरची पावडर पण ॲड करू शकता, मी पण करते. हे बघू शकता, थोडीशी टाका चवीनुसार आणि थोडासा आपला अंबारी मसाला. आणि वरून नंतर ना आपल्याला फायनल झाल्याच्या नंतर ना भाजी टाकायची आहे. ह्याच्यामध्ये लई तेल नका टाकू, कारण की हे ना वांग बिलकुल तेल अब्झॉर्ब नाही करत आहे. हे बघू शकता, म्हणजे छान शिजले ना तर खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तुम्ही पण असंच बनवा आणि वांगं खाल्लेलं चांगलं असतं कधीतरी. ओके, तर भेटूया आपण, थांबा.
तर आपल्याला हे उघडून बघूया आपण कसं झालं आहे म्हणून. बघू शकता अशा प्रकारे झालं, खूप छान वांगं झालं, पूर्ण शिजलेलं आहे. बघू शकता आपल्याला ह्याला म्हणजे क्रश करायची पण गरज नाही आहे, म्हणजे छान शिजलं आहे अशा प्रकारे. आपण याच्यामध्ये फ्लेवरसाठी कोथिंबीर ॲड करून घेऊया खूप सारी. कसं झालं वांगं कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि कुणा कुणाला आवडतं वांगं ते पण नक्कीच सांगा कमेंटद्वारे. तर मला तर खूप आवडतं. त्याच्याबरोबर काय काय बनवलं आहे जेवायला नंतर ना तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, त्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब कुणी नवीन असेल तर प्लीज. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.